नमस्कार मंडळी, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतं, सावलीने इकडे त्या अतिशोक्ती करणाऱ्या दीड शहाण्या शिवानीचा खेळ संपवून सारंगला शिवानीच्या ऑफिसमधून हाताला धरून घरी घेऊन आलेली असते आणि त्या क्षणी ताराला बघते आणि ताराच्या सणसणीत कानाखाली मारते, का तर तिला कोंडून ठेवलं होतं म्हणून. तर मित्रांनो, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण असं पाहतो की तिलोत्तमाच्या समोर शिवानीचा खरा चेहरा आणून ऑफिसमध्ये शिवानीने केलेल्या त्या वाईट कृत्याचा आता पाढा तिलोत्तमासमोर वाचत असते. शिवानीचे खरे दात आता सावली कशी समोर आणते आणि सावलीचं सारंगवर किती प्रेम आहे हे बघून आता तिलोत्तमा काय निर्णय घेणार हे पाहणं खूपच महत्त्वाचं ठरणार आहे. शिवानीने इकडे सारंगला लाडीगोडी लावून कसंही करून तिच्यासोबत ऑफिसमध्ये सोडण्यासाठी प्लॅन केलेला असतो. त्यासाठी आता तारा ऐश्वर्याने मिळून सावलीला रूममध्ये तर कोंडून ठेवलेलंच आहे. इकडे आता उशीर झाल्यामुळे आपलं महत्त्वाची डील कॅन्सल होईल आणि या भीतीने आपले जे काही मीटिंग होती ते क्लायंटसुद्धा निघून गेल्यामुळे आता ती त्याची शिक्षा म्हणून शिवानीने सारंगला तिच्या ऑफिसमध्ये आणलेलं असतं. आणि इकडे आता आपण बघतो सायली जोराजोरात ओरडत असते आणि त्याच वेळेला आता शिवानीच्या पीएने बबलूला सुद्धा आता घराच्या बाहेर आणलेलं असतं आणि घरामध्ये फक्त एकटी अमृता आणि तारा असतात. इकडे आपण पाहतो सावलीचा आवाज अमृताला येतो, पण तारा त्यावेळेस आता अमृताला पुढे येऊन अमृता वहिनी काय झालं असं सांगते, पण तेव्हा एकदम स्पष्ट आवाज सावलीचा येत होता. त्या क्षणी अमृता पटकन सारंगच्या बेडरूमचा दरवाजा जवळ जाऊन तिने कडी उघडलेली असते आणि कडी उघडता क्षणी आता सावली ही अमृताकडे बघते. अमृता म्हणते, सावली अगं तुला आतमध्ये कोणी कोंडून ठेवलं, असा दरवाजा कोणी लावला? तर तारा म्हणते, ही काय माहिती कसं कोंडून ठेवलं, काय माहिती कुणी केलं. पण आता सावलीकडे एवढा वेळ नसतो. सावली म्हणते, मी हे आपण ना नंतर बघूया, अगोदर मला सांगा अमृता वहिनी सारंग सर कुठे आहेत? अमृता म्हणते, अगं तो कधीचाच निघून गेलाय. आता सावलीला धक्काच बसतो. वाऱ्याच्या वेगाने पिशवी घेऊन आता सावली सारंगच्या ऑफिसमध्ये पटापट निघालेली असते. सावली जाता क्षणी इकडे मात्र अमृता संशयाच्या नजरेने ताराकडे बघते. इकडे आता सावली ही ऑटो रिक्षातून सारंगच्या ऑफिसमध्ये आलेली असते, पण तिथे सावलीला सारंग सापडतच नाही आणि सारंग तिथे आलाच नसल्याचं कळतं. त्यावर सावली इतकी आश्चर्यचकित होते. सावलीला लक्षात येतं की सारंग सर इथे नाही, याचा अर्थ शिवानी त्यांना तिच्या ऑफिसमध्ये घेऊन गेली नक्कीच, असं म्हणत आता सावली ही तिथून बाहेर पडते. पण योगायोगाने त्याच वेळेस आता शिवानीच्या पीएला बबलू हा ज्या वेळेस कंपनीमध्ये सोडवायला येतो त्याच वेळेस रस्त्याने बबलू आणि सावलीची भेट होते. भेट होता क्षणी सावलीला बघताच बबलू म्हणतो, अरे वहिनी तुम्ही इकडे कुठे? तेव्हा सावली म्हणते, बबलू दादा, बबलू दादा, शिवानी मॅडमचं ऑफिस माहिती आहे का? हो म्हणतो तो, कारण तेवढ्यात बबलूने शिवानीच्या पीएला तिच्या ऑफिसमध्ये सोडलेलं असतं.
सावली म्हणते की मला त्यांच्या ऑफिसमध्ये घेऊन चला ना बबलू दादा. पटकन बबलू आता स्कूटीवर बसवून सावलीला त्याच्या ऑफिसच्या तिकडे घेऊन जातो. त्याच वेळेस इकडे शिवानीने मोठा प्रेमाचं जाळं पसरवलेलं असतं. सारंग हा त्याच्या लॅपटॉपमध्ये काम करण्यात खूप मग्न असतो. त्याच वेळेस पाठीमागून शिवानी तिथे येते आणि शिवानी सारंगला आता कामाच्या बोलण्यामध्ये अडकवून एकदमच त्याच्या जवळ जाते. सारंग आता लॅपटॉपमध्ये काम करत असतो. सारंगच्या पाठीमागे तर कधी सारंगला खेटून, तर कधी सारंगच्या चेहऱ्याला, तर कधी डोक्याला असे वेगळे वेगळे प्रेमाचे हावभाव करून प्रेमाचा इशारा देण्याचा प्रयत्न करत असते. सारंगचं चित्त विचलित होत असतं, पण सारंगचा संयम अजूनही सुटलेला नसतो. त्याच वेळेस योगायोगाने सावली ही बबलूसोबत तिथे पोचलेली असते. आता मात्र सावली पळतच शिवानीच्या ऑफिसमध्ये येते आणि समोर बघते तर काय, शिवानी ही सारंगच्या अगदी जवळ असते. सारंगचा हात शिवानीने आपल्या हातावर ठेवलेला असतो आणि सारंग समोर काम करण्यात बिझी असतो. हे ती शिवानीची विचित्र अवस्था बघून सावलीला मात्र आश्चर्याचा धक्काच बसतो. ती इतकी काही शॉक होते आणि त्याच वेळेस आता सावलीला भयंकर राग येतो. आणि आता ही दुसरी वेळ असते जेव्हा शिवानीला त्या अवस्थेत तिने पकडलेलं असतं. आता सावली म्हणते की नाही, आता जर या शिवानी मॅडमने अजून पुन्हा काही केलं तर मी हिला सारंग सरांची बायको काय आहे ना दाखवूनच देईल. त्या क्षणी आता पटकन इकडे आता शिवानीने मर्यादा ओलांडून सारंगला किस घेण्याचा प्रयत्न केलेलाच असतो, प्रेमाची कबुली देणारच असते. तितक्यात सारंग, मला खरंच तुझ्यावर प्रेम झाले आणि आजपर्यंत माझ्या आयुष्यात फक्त तूच माझ्या प्रेमाची जागा घेऊ शकतोस आणि खरंच मला तुझ्यावर प्रेम झालं. आणि सावली जेव्हा हे शिवानीचे शब्द ऐकते त्याच वेळेस सावलीचा संयम सुटून सावली राग उफाळून येत लाल बुंद झालेली असते. शिवानी समोर येते आणि म्हणते, शिवानी मॅडम, तुम्ही यासाठी आमच्या घरी आला होतात का? सारंग सर यांची मी बायको आहे आणि त्यांची बायको असताना तुम्ही माझ्या नवऱ्यावरती प्रेमाचा हक्क दाखवताय आणि हे तुमचं बरोबर नाही आहे. खबरदार माझ्या नवऱ्यापासून चार हात लांब राहायचं, असं म्हणत आता सावलीने शिवानीवर धावून जात एक बोट करत म्हणते की मी तुम्हाला शेवटची वॉर्निंग देते, यापुढे जर तुम्ही माझ्या नवऱ्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला ना तर तुम्ही तुमचा जीव गमावून बसाल. ही सावली काय करेल ना सांगता येत नाही, असं म्हणत सारंगचा हात धरून झटकून ती बाजूला करते. सावलीने सारंगला ताबडतोब आता घरी आणलेलं असतं आणि घरी येता क्षणी आता रागाने लाल झालेली सावली, तिलोत्तमा आणि तारा तिकडे उभ्या असतात आणि घरी येता क्षणी बापरे, रागाच्या रुद्रावतार सारंगचा हात सोडत सावली आता तारासमोर येते आणि सनसनीत तिच्या कानाखाली मारते. आता त्याचा सावलीच्या कानाखाली मारता मारता तारा कानाला हात लावते आणि एका क्षणात खालीच पडते. आणि इकडे सावलीने आता कानाखाली मारल्यावर तिलोत्तमा अवाक होते. तिला वाटते, तिलोत्तमा म्हणते, सावली तुला कळतंय तू काय करतेस? तू जे आज तारावर हात उचललाय. सावली म्हणते, तिलोत्तमा मॅडम, अगोदर या ताराने काय केलं तिला विचारा. इकडे आता सावली ऑफिसमध्ये आता शिवानी सारंगला घेऊन जाऊन काय काय रंग दाखवत होती, काय खेळ खेळत होती सगळं तिलोत्तमाला सांगते. आणि मी सारंग सरांसोबत जाणार होते आणि मला ज्या वेळेस या ताराने कोंडून घेतलं ना त्यावेळेस ताराने कोंडून ठेवून शिवानी सारंग सरांना घेऊन गेली आणि तिथे सारंग सरांना प्रेमाच्या जाळ्यात अडकवण्याचा त्या शिवानीचा प्लॅन होता आणि त्यासाठी ती आपल्या घरात आली. आणि जेव्हा आता सावली रागाच्या अवतारात हे सगळं सत्य तिलोत्तमाला सांगते, त्यावेळेस खऱ्या अर्थाने तिलोत्तमाला सत्याची जाणीव होऊ लागते. आता शिवानी ही आपली कॉम्पिटेटर आहे, तेव्हा ती नक्कीच याचा फायदा उचलू शकते आणि हे तिलोत्तमाच्या आता इकडे ताबडतोब लक्षात आलेलं असतं. तिलोत्तमा सावलीचा अभिमान करते आणि म्हणते, सावली तू जे काही केलंय ना एकदम बरोबर केलंयस. आणि इकडे आता सावलीने ताराला चांगलीच अद्दल घडवलेली असते, तिच्या कानाखाली दिलेली असते. तिकडे शिवानीला सगळ्यात मोठ्या सत्याची झलक सावलीने दाखवलेला असतो इंगा. तर मित्रांनो, सावलीचे सारंगवरचे प्रेम कसे वाटले आणि तिचा हा क्षण, तिने जी घेतली ती ॲक्शन, यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. आणि सावळ्याची जणू सावली ही मालिकेचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.